आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
5 वर्ष सलग दरवर्षी मला त्यांनी त्यांच्या कार्यक्रमाला आणण्यासाठी प्रयत्न केला. आणि वैशिष्ट्य हे नाही आहे की त्यांनी प्रयत्न केला, पण 5 वर्ष जरी मी नाही आलो तरी 6व्या वर्षी परत मलाच त्यांनी बोलवलं. याला निष्ठा आणि प्रेम म्हणतात. कधी कधी लोक नाराज होतात आणि एखाद्या वेळेस येणं नाही झालं तर माणूस दुसरा नेता शोधतो, पण या तरुण मंडळाने मला कधीही 6 वर्षामध्ये सोडलं नाही. त्याबद्दल मी या तरुण मंडळाच्या सर्व युवकांचे मनापासून आभार व्यक्त करेन. आज या गणपतीच्या सणानिमित्त आपला अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न की या ठिकाणी असलेल्या लक्ष्मीनगरच्या त्या सगळ्या ग्रामस्थांना ज्यांनी संकटाच्या काळात, अडचणीच्या काळात शिर्डीमध्ये किती जरी विपरीत परिस्थिती असली तरी या लक्ष्मीनगरच्या ग्रामस्थांनी कधीही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची साथ सोडली नाही. आणि एक निश्चय आपण केला की यांना आपण काही जरी झालं तरी यांचा प्रश्न सोडवायचा, काही जरी झालं तरी यांना यांच्या हक्काचे घरं द्यायचे, आणि ते स्वप्न आपण पूर्ण करून दाखवलं. एकदा पावसाळा बंद झाल्यानंतर, ए थांबा रे, चिठ्ठ्यानंतर टाका, बाजा बाजा 2 मिनिटं, हे चिठ्ठ्या बाई घर सुटायचं बरं का. तर त्या राधाकृष्ण नगरला कॉन्क्रिटीकरणाचं काम पूर्ण झालंय, गटारीचं काम पूर्ण झालंय, लाईटचं काम चालू आहे, डिप्या तिकडे आपण टाकत आहोत, अंगणवाडीचं काम पूर्ण झालंय. आणि त्या राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी त्यांच्या घरातले लग्न मोफत व्हावेत यासाठी मंगल कार्यालयाचं काम देखील पूर्ण करण्यात आलेलं आहे. जेवढे लोक त्या राधाकृष्ण नगरमध्ये जाणार, तुम्ही आणि तुमचे पुढचे 25 वर्ष तुम्हाला एकदाही जाणवणार नाही की आम्ही विखे पाटील परिवारावर विश्वास ठेवून काही चूक केली. या पद्धतीचं काम, या पद्धतीची वास्तू आणि ज्या जमिनीवर माझ्या वडिलांचं नाव दिलं गेलं असेल ती माझी जबाबदारी आहे, विखे पाटील परिवाराची जबाबदारी आहे की तिथं उभी केलेली व्यवस्था अशी राहील जिथं मी सुद्धा येऊन राहू शकतो, अशा प्रकारचं आपण त्या ठिकाणी निर्माण करत आहोत. आपलं थीम पार्कचं काम सुरू झालंय. दिलेल्या शब्दाप्रमाणे राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक घरामधून एक तरी मुलगा किंवा मुलगी त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्या थीम पार्कमध्ये नोकरीला लावून द्यायची जबाबदारी सुजय विखे पाटील. एक विकसित शिर्डीकडे आपण वाटचाल करत आहोत. पुढच्या महिन्यामध्ये शिर्डी येथील गेस्ट हाऊसच्या पाठीमागं आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या हस्ते 15 कोटी रुपयाचं स्टेडियमचं भूमिपूजन करणार आहोत. या स्टेडियमच्या माध्यमातून आपल्या शिर्डीच्या युवकांना क्रिकेटचा खेळ असेल, मोफत आपण अत्याधुनिक एअर कंडिशन जिम करणार आहोत आणि या सगळ्या सुविधा पिवळ्या आणि सगळ्या दलित वस्तीमध्ये राहणाऱ्या, सगळ्या राधाकृष्णामध्ये राहणाऱ्या या सर्व लोकांना सुविधा मुलांना मुफ्त दिली जाणार आहे. तुम्ही आम्हाला जो विश्वास आणि प्रेम दिलं, जो प्रश्न Maharashtra मध्ये गेले 7 दिवस चालत होता, सगळे लोक टीव्हीवर चिटकून बसले. अनेक लोक शिर्डीमध्ये असे होते जे अंतर्मनातून घाबरलेले होते की हे साहेबांना कधी अडचणीत आणायचा विषय तो होऊ नये. आणि याच्यामध्ये शिर्डीमध्ये काही असेही लोक होते ज्यांना हाही आनंद होता की आता हे फसले. पण या लक्ष्मीनगर आणि या शिर्डी मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेचा आशीर्वादाचा चमत्कार पहा की 50 वर्ष जुना प्रश्न मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम अशक्य वाटत होतं ते माननीय साहेब आणि त्यांच्या बरोबर असलेल्या लोकांनी, मंत्रिमंडळांनी अतिशय संयमाने सोडवला आणि जरांगे पाटलांचं उपोषण आपण त्या ठिकाणी समाप्त केलं आणि गरिबांचं मागण्या मान्य करत आपण पुढे जात आहोत. साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये आपण MSF ची नियुक्ती केली. MSF ची नियुक्तीमध्ये मला आजही आठवतं, लक्ष्मीनगरमध्ये लक्ष्मीनगरच्या एका महिलेचा मेसेज MSF ला गेला की इथं असलेल्या टॉयलेट ब्लॉकच्या तिकडं काही ठराविक मुलं गांजा पितात, दुसऱ्या दिवशी लोक पाठवून ते पोरं हाणून काढले. हे सुजय विखे करू शकतो. जे लोक आपल्या माता भगिनींची सुरक्षता धोक्यात आणतात, जी कुठलीही गोष्ट जी आपल्या सामाजिक सुरक्षता धोक्यात आणेल, जी कुठलीही गोष्ट जी माझ्या बहिणीसाठी घातक आहे, त्याचा बंदोबस्त सुजय विखे पाटील करणार आणि त्यासाठी आपण सुरुवात केली आणि अनेक गोष्टी आपण बंद केल्या, अनेक अवैध व्यवसाय बंद केले. ज्या ज्या ठिकाणी अवैध व्यवसाय होत होते ते हॉटेल आपण सील केले. अनेक हॉटेल हे कोणी नगरसेवक होता, कोणी नगरसेवकाचा कार्यकर्ता होता. शिर्डीमध्ये गुन्हेगार कोणी जरी असला तरी त्याच्याला माफ केलं जाणार नाही, प्रत्येकाला कारवाई केली जाईल.
जो न्याय गरिबासाठी आहे तोच न्याय श्रीमंताला लागू होणार. ही शिर्डी आपण आपल्या मेहनतीने, आपल्या कष्टाने, आपल्या त्यागाने उभी केलेली आहे. हे शिर्डी, या शिर्डी यासाठी आहे की लक्ष्मीनगरमध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा संयमाने जगला, या विश्वासाने जगला की आज मी जर इथं राहिले तर उद्या माझ्या मुलांना विखे पाटील उज्ज्वल भविष्य देतील. या विश्वासाचा परिणाम आहे की आज तुम्हाला येणार पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या हक्काचं घर मिळणार, तुम्हाला नोकरी मिळणार आणि तुमचं उद्याचं आयुष्य आनंददायी, सुखदायी करण्यासाठी आमचे सर्व पदाधिकारी जेवढे या लक्ष्मीनगरमध्ये आज आमचं प्रतिनिधित्व करतात, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला मी विश्वास व्यक्त करतो की आता आपले चांगले दिवस आलेत. मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून हे राधाकृष्ण नगर हे लक्ष्मीनगर वासियांचं स्वप्नाचं केंद्र राहील. त्या नवीन निर्माण झालेल्या राधाकृष्ण नगरमध्ये तुम्ही तुमच्या मुलांचं भविष्य, तुमच्या मुलींचे लग्न, तुमच्या नातवंडांचं आयुष्य अतिशय आनंदाने जगाल. जोपर्यंत सुजय विखे पाटील इथं उभा आहे कोणीही तुमच्यावर अन्याय करणार नाही, हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. आपण सर्वजण अनेक वर्षाच्या संघर्षामध्ये आमच्या बरोबर राहिलात. हा आपल्या लक्ष्मीनगरचा कदाचित शेवटचा गणपती असेल. पुढच्या वेळेस राधाकृष्ण नगरचा गणपती सगळ्यांनी मिळून, जसा लालबागचा राजा असतो तसा आपण राधाकृष्ण नगरचा राजा आपण सगळ्यांनी मिळून साजरा करायचा. आपल्या हक्काचा गणपती आपल्या हक्काच्या जागेत, आपल्या नोकरीला लागलेल्या मुलांसमवेत आणि एक आनंदाचा क्षण आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आम्ही आणू. सगळे आम्ही त्यासाठी प्रयत्न करू, हा विश्वास आपल्याला व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण जो विश्वास आमच्यावर ठेवला, लोक भुलाथापा मारतील, लोक काही चुकीचं सांगतील. आता निवडणुका थोड्या जवळ आल्यात, कोणीतरी काहीतरी सांगेल, कोणावरही विश्वास ठेवू नका. तुमचा मुलगा तुमच्या पुढे उभा आहे, गणपती समोर तुम्हाला शब्द दिला, तो शब्दाचा एक एक वाक्य सुजय विखे पूर्ण करणार, त्या बाबतीत कुठलाही गैरसमज नाही. आणि इथं दुसरा आता कोणी राहिलेलं नाही, सगळ्यांची सगळी हाऊस करून झाली. हे आपली 8वी विधानसभा होती, 40 वर्ष झाले. लोक आले, भाषण केले, लक्ष्मीनगरमध्ये पदयात्रा काढल्या, नमस्कार केला. लक्ष्मीनगरचे लोक किती हुशार आहेत, कोणी जरी आला तरी त्याला हसून नमस्कार करायचे. त्यांना वाटत हे आपलेत, पण त्यांना माहित नाही की आम्ही लक्ष्मीनगरच्या मनात नाही, त्यांच्या हृदयात बसतो आणि ते आम्हाला कधी सोडू शकत. हे या लक्ष्मीनगरचं वैशिष्ट्य राहिलं, हे या लक्ष्मीनगरचं प्रेम आहे. आणि आता 40 वर्ष सलग आपण आमच्या परिवाराला प्रेम दिलं आणि म्हणून नुसतं तेवढंच नाही, पण मी जो हॉस्पिटलच्या कामाला सुरुवात करणार आहे, राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझ्या बांधलेल्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार देण्याची जबाबदारी माझी.
अजून काय पाहिजे? अजून कोणाला काय पाहिजे? हे बाकी सगळे येऊन आश्वासने देऊ शकतात, दानत कोणामध्येच नाही. देऊ फक्त एकच जण शकतो, तो मी, आणि तो मी तुम्हाला दिल्याशिवाय थांबणार नाही. पण आपण सर्वजण आलात, मला विश्वास आहे की या नवीन निर्माण होणाऱ्या राधाकृष्ण नगरमध्ये आपण सर्वजण आनंदाने, सुखाने आणि एक उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू, एवढीच मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांना गणपतीच्या मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.